नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी उकडीच्या मोदकाची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मोदकाची उकड काढून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक चमचा साजूक तूप, चवीप्रमाणे मीठ. पाण्याला उकळी फुटली की गॅस स्लो करायचा आणि मग त्याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस स्लो ह्यासाठी करायचा की पिठामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण झाकण ठेवून 2 मिनिटं ह्याला वाफ बसून देऊया. 2 मिनिटं झालेली आहेत, वाफ सुद्धा बसलेली आहे. हलवून आपण त्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. आता आपण सारणासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, 1 चमचा खसखस घेतलेली आहे, ती थोडीशी परतून घ्यायची. मग त्याच्यामध्ये 1 वाटी बारीक केलेलं खोबरं घालूया. 1 मिनिटभर परतून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये अर्धी वाटी चिरून घेतलेला गूळ घालूया. गूळ वितळेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं सारण. गूळ वितळलेला आहे, आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बारीक केलेली वेलची पूड घालूया आणि साईडला ठेवून आपलं सारण तयार झालेलं आहे. आता परातीमध्ये आपण उकड घेऊन स्मॅशरने थोडी स्मॅश करून घेऊया. गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात. आता थोडं थंड झाल्यानंतर मग आपण व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा पिठाचा, म्हणजे आपली उकड व्यवस्थित तयार झाली तर मग मोदक सुद्धा आपले छान तयार होतात. उकड आणि सारण दोन्ही आपले तयार आहेत. आता आपण त्याचे छान असे मोदक तयार करून घेऊया. मोदकासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, छोटा गोळा घ्यायचा, व्यवस्थित तो हातावरती असं मळून घ्यायचा आहे बघा. आता ह्या गोळ्याची आपण व्यवस्थित पाती करून घेऊया. बघा, पाती तयार झालेली आहे. आता आपण पातीला छान अशा कळ्या पाडून घेऊया. कळ्या सुद्धा छान तयार झाल्या. त्याच्यामध्ये आता भरपूर असं सारण टाकायचं. मला खूप सारण भरलेला मोदक आवडतो, त्यामुळे मी भरपूर सारण भरलेलं आहे. सारण भरून झाल्यानंतर हलक्या हाताने प्रेस करत मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा. अशा प्रकारे हे बघा.
मस्त असे आपले कळीदार मोदक तयार झाले. अशा प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे चाळणीमध्ये तूप लावून 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. बघा मस्त वाफ बसलेले आहे आणि आपले मोदक सुद्धा छान उकडलेले आहेत. आता आपण ते गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी तयार करून घेऊया. हे बघा मस्त लुसलुशीत असे सुबकदार आपले हे ukdiche modak तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, सर्वांना तर आवडतातच. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.